शिवसेनेत फूट पडून 2.5 वर्ष उलटून गेली. त्यानंतर शिवसेना नेते आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्यासंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. दोन शिवसेना वेगळ्या झाल्याचं दुःख वाटतं. प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं की दोन्ही शिवसेना एकत्र यायला पाहिजेत. आता जोडण्याची वेळ आली आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं. शिवसेना दोन झाल्यात याचं फार दुःख होतं. मला आजही हे आवडत नाही. माझ्या मनाला यातना होतात. कधी उबाठामधला नेता, आमदार, पदाधिकारी भेटतो, त्यांचं आमचं नातं तेच आहे. मनात अंतर पडलं. तू त्या पक्षात, मी या पक्षात. ते मला नाही आवडत. पण करावं काय? सत्तेमध्ये जाण्यासाठी यांची जी काही धडपड चालू होती त्याचा परिणाम हा झाला, असं संजय शिरसाट यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं. तसंच शिंदे आणि ठाकरे एकत्र यावेत का, असा प्रश्न विचारला असता शिरसाट म्हणाले की दोघांचे तार जुळले पाहिजेत. जुळत असतील तर माझा काही आक्षेप नाही. ज्यांचं कधी तोंड पाहायची इच्छा नव्हती त्यांच्या मांडीवर जाऊन तुम्ही बसले आहात. एकदा ती मांडी सोडली की झालं. माझ्याकडून 100 चुका झाल्या असतील. माझ्याकडून काय चुका होत नसतील का? माझी चूक तुम्ही माफ करू शकता, तुमची चूक आम्ही माफ केली पाहिजे. तेव्हा त्या तारा जुळतील, तेव्हा हरकत नाही. पण आता होईल की नाही प्रश्न आहे, असंही शिरसाट यांनी यावेळी म्हटलं. तसंच दोघांना एकत्र आणायचं काम आदित्य ठाकरे करू शकतात का, असं विचारलं असता शिरसाट म्हणाले की आदित्य नाही करू शकणार, कारण त्यांचं वय पाहता त्यांना इतिहास माहिती नाही. संघर्षाच्या काळात उद्धव ठाकरे सोबत होते, त्यांनी अनुभवलं आहे. जे त्या फळीतले आहेत त्यांनी पुढाकार घेतला तरच हे शक्य आहे. प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं की दोन्ही शिवसेना एकत्र यायला पाहिजेत. आम्ही आजही एकमेकांशी बोलतो, पण मनात भीती असते. त्यानं पाहिलं तर काही दिवस असंच राहिलं तर इतकं मोठं अंतर होईल की दोन्ही रेषा दोन दिशांना जातील, जोडल्या जाणार नाहीत. पण आता इतकेही लांब नाहीत की जोडू शकणार नाहीत, असं यावेळी संजय शिरसाट यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.